राम राम मंडळी, काय हाल आहे तुमचं? स्वागत आहे तुमचं एक नव्या व्हिडिओमध्ये. तर मी खूप दिवसांनी COC हा गेम ओपन केला आहे आणि आता मध्ये थोडं व्हिडिओ वगैरे नाही आले कारण मी आजारी होतो म्हणून नाही सोडले. आता इथून पुढे तुम्हाला हे COCचे गेम प्ले बघायला भेटतील. मी खूप दिवसानंतर हा चालू केला गेम. बघूया आता ह्याच्यात काय काय. माझं टाउन हॉल 12चं आहे. खूप दिवसांनी चालू केलेलं आहे ना, म्हणून थोडं अपडेट घेते. आता त्यांचा अपडेट संपतात, आपण आपल्या बेसची हालत बघणार आहे. थोडा वेळ घेत आहे. तोपर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, लाईक अँड शेअर करा. आणि मला COCबद्दल जास्त काही माहीत नाही, जर कोणी असेल तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा. तर आपला गेम ओपन होत आहे, अपडेट संपलेला आहे. अरे हो, पण let's see guys, ही आहे आपल्या बेसची हालत. काही बेस नाही, हे सगळे बघूया आपण. तर हे आपल्याच बेसवर अटॅक करायला सांगते, अटॅक करून घेऊया. म्हणजे आपल्या बेसची पॉवर चेक करायची आपल्याला की आपण किती डिफेन्स करू शकतो. आपला इझिली <laughs> मला तर वाटते 3 स्टार आराम येईल. आपल्या बेसची हालतच जर बघितली तर एकदम. मला नवीन क्लाउड ठेवायचा जर कोणाकडे असेल तर थोडं सजेस्ट करा. चालू केलं आहे. हे नाही आहे की बेसची पॉवर.
झालेलं आहे. पुढे चेक करूया काय आता. भैया ही इंग्लिशमध्ये काय म्हणते ते जरा ऐकून घेऊया. ऐकून घ्यायला ढकलत जायचं. 7 डेज चॅलेंज हे क्लाइम करायचा. पहिला आपण सगळं कलेक्ट करूया, जे जे काही गोल्ड इलेक्झर, डार्क इलेक्झर सगळं. इथं नवीन आलं काय इव्हेंटला हिरो रश जे काय असेल ते नंतर बघूया. वॉर चेक करून घेऊया. वॉर आपलं समजा आम्ही दुसऱ्या क्लॅनमध्ये मला क्लॅन तयार करायचा आहे माझा. आत्ता मी व्हिडिओ चालू करत आहे म्हटलं आत्ता काय नाही, अजून थोडे दिवसांनी मी क्लॅन चालू करून सध्याला जे आहेत त्याचमध्ये राहून वॉर्स किंवा क्लॅन वॉर सगळं मी तुम्हाला शेअर करत जाईल. सगळे व्हिडिओ एका पाठोपाठ एक आपले आता डेली अपडेट पडतील. सध्याला आपण सगळं कलेक्ट करत आहे. तर आता आपण आमचा पुरा बेस क्लीन करून घेऊया आधी, मग नंतर बघूया की आपण वॉर करणार आहे की नाही. तर त्याच्या आधी आपण सगळं अपग्रेडला ठेवूया, जे जे काही आपलं पेंडिंग असेल ते. पुरी एरिया क्लीन करूया, सगळं ट्रंक विंग सगळं आपण काढून घेत आहे, स्वच्छ ठेवत आहे. तसं बघायला गेलं तर मी एरिया तेवढी माझी ही झालेली घाण झालेली आहे. मी अजूनपर्यंत ह्यात एक रुपयेसुद्धा घातलेला नाही आहे. म्हणजे जे गोल्ड पास वगैरे आहे ते एक रुपयाचं काही घेतलं नाही. जे काय आहे ते नॉर्मली खेळत आलो आहे इथपर्यंत. आता इथून पुढे जे जायचं आहे ते इथून व्हिडिओ वगैरे अपलोड करत जाणार आहे, सगळं तुम्हाला शेअर करत जाईन. आपल्याकडे जेम्स पण आहेत 3352 आणि इलेक्झर तर फुल भरला आहे, गोल्ड पण आपल्याकडे फुल आहे. बघायचं एवढंच की काय आपण काय काय अपग्रेड करू शकतो बाकी वगैरे काय. बाकी ह्याचा जर पुढचा पार्ट जर असेल तर मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये घालेन यूट्यूबला. एरिया क्लीन झाली, अजून एकच आहे फक्त. इन क्लीन झाले की लेआउट चेंज करून घेऊया आपण.
ट्रेझरीमध्ये तर काही नाही, तेवढं गोल्ड तेवढं आहे थोडंफार, आपल्याकडे काही नाही. 25 3400 जेम्स झालेले आहेत आपले. काय लेआउट चेंज करून घेऊया आणि मग बघूया काय काय अपग्रेड. जे जे मॅक्स आहे ते मॅक्स तसंच ठेवणार आहे. अजून टाउन हॉलवर पण 13 करणार नाही आहे, कारण जोपर्यंत सगळं मॅक्स होत नाही तोपर्यंत टाउन हॉलवर 13ला घेऊन जायचं नाही असं ठरवलं आहे. त्याच्या आधी जे जे अपग्रेड करता येईल ते सगळं करणार आहे मी. आर्चर, 3 आर्चर टाकलेले आहेत लेवल 16ला, 15चे आहेत, बाकी सगळे 16 आहेत. कॅनन टाकू का नको नको, मॉर्टर टाकूया. मॉर्टर एक राहिली आहे, बाकी सगळे आहेत मॅक्स 11 लेवलच्या. ला बॉम्ब टॉवर पण नकोच, दोन्ही पण 7-7चे आहे, बस आहे. बाई तू आली परत, ठीक आहे, काही गोष्ट नाही. आता हिरोज टाकायचं नको, आता सध्याला हे नको. इलेक्झर स्टोरेज पण आहे तेवढंच बस झालं. डार्क इलेक्झर स्टोरेज पण मॅक्स आहे. हिरो बाकी काय उरलं आता, हिरोज उरले, वॉल्स उरलेत आणि बाकीचे चिल्लर जे आहे ते मोठं मोठं सगळं मॅक्स झाल्याशिवाय काय करायचं नाही आपल्याला. एक्सबॉक्स पण आहेत फुल. पहिला वॉल करून घेऊया जेवढे आहेत तेवढे, बाकी काही दुसरं आता सध्याला नाही आहे. लेवल 10चे तर सगळे 11चे करून आणि 12चे पण आहेत. 12चे सगळं मॅक्स झाल्यानंतर टॉनल हॉल लावतो, त्याच्यानंतर करूया. आता त्याची सध्याला काय गरज नाही असं मला वाटतंय. टॉनल 12च्या हिशोबानं ते पण मॅक्स करून घेऊया. कमेंटमध्ये सांगा काय आहे ते. मॅक्स करूया म्हटलं तर मॅक्स करायला तयारीला लागूया आपण. बाकी सगळं सोडून वॉल पहिला मॅक्स करून घेऊया. आणि ग्राउंड अटॅक जर कोणी मारलं तर पहिला माझे ब्रेक होणारे वॉल्सच आहेत, ते कमी लेवलचे, कोणी इझी ब्रेक करू शकतो. बाकी काय सगळं मॅक्स आहे. इलेक् अपग्रेड ठेवण्यासारखं काय आहे, आर्चर वगैरे ठेवायला पाहिजे, गॉब्लिन पण ठेवायला पाहिजे. आणि काय खास हे पण ठेवायचं तर आहे. मी पहिलाच सांगितलं की बॅकग्राऊंड आवाज तुम्ही इग्नोर करा, कारण मी अशा ठिकाणी राहतो तिथं खूप कुत्रे आहेत आणि जरा कोण दिसलं तर ते एकदम हे होतात. आता आपण आपल्या क्वीनला टाकणार आहे अपग्रेडला. ते आपल्याला एक स्किन पण भेटली होती कलेक्ट करताना जर बघितलं तर, ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये लावूया आपण. त्या वॉल्स असं प्रत्येकाला 10 देत गेलं तर परवडणार नाही.
काम करू, सगळे जे लेवल 10चे आहेत ते साईडला लावून घेतो. कलेक्ट करूया पहिला. हे अपडेट भारी आहे. जे डार्क क्लिक जर आहेत ते ऑरेंजमध्ये काढले, ते एक नंबर मला वाटतंय. सगळे वॉल आपण साईडला काढून घेऊया आणि सगळे एक साथ एकदाच अपग्रेड करूया. त्याला किती जेम्स लागतात बघूया, कारण आपल्याकडे सगळे बिल्डर आपले कामाला आहेत. जे एक्स्ट्राचं आहे, जे पैसे जेम्स घेऊन मिळतात ते तेवढंच आहे आपल्याकडे. या म्युन्सिपाल्टीवाल्यांना सांगायला पाहिजे कुत्री घेऊन जायला, खूप झालेत आमच्याकडे, कोण ऐकतच नाही. पाळलेली तर काय सांगायचंच नाही. पटपट लावून घ्यायचं. एडिटिंग करताना असं काय तर झालं तर लय वाईट राहत आहे. आता दुसरा कुठला चारा नाही माझ्याकडे, मी हेच घालणार आहे त्यावेळी. राहू दे, काय करू. आणि मग करत बसलो आणि व्हिडिओला लेट होणार. आधीच 2 दिवस रेकॉर्ड करून थोडं लेट झालं आहे आम्हाला. सगळे वॉल आपण लावून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला एकदमच मॅक्स करायचं ते 70 7 वॉल होते का ते, जे काय असे ना, ते राहू दे, आपण बघूया काय काय. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच समाप्त होत आहे. ह्याचा दुसरा पार्ट मी लगेच व्हिडिओ झाल्यानंतर अपलोड करणार आहे, तर भेटूया तिथं. व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. तर आपण लेआउट चेंज करून अजून काय आहे काय नाही आहे बाकीचं बघूया आपण. बाकी सगळं अपग्रेड झालं की परत एक व्हिडिओ अपलोड करतो. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. आता आजचा व्हिडिओ संपला. बाकी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. सबस्क्राईब करा.